Laxmi Niwas या मालिकेत गेल्या काही दिवसांपासून लक्ष्मी आणि श्रीनिवासचा डॅशिंग अंदाज पाहायला मिळत आहे. मंगल, संतोष आणि हरीश या तिघांनाही धडा शिकवण्यासाठी लक्ष्मी आणि श्रीनिवासने हा प्लॅन केलेला असतो. तर नुकताच या मालिकेचा एक प्रोमो समोर आलाय, ज्यात लक्ष्मीने संतोषला चांगलेच खडेबोल सुनावले आहेत. तसेच तिचा हा अंदाज पाहून तिच्या या भूमिकेचं प्रेक्षक भरभरून कौतुक देखील करत आहेत. तर या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलंय की संतोष त्याच्या भावंडांविरोधात त्याच्या आईचे म्हणजेच लक्ष्मीचे कान भरत असतो. हे ऐकताच लक्ष्मी संतापते आणि संतोषला चांगलेच खडे बोल सुनावते. तू मंगल आणि हरीशबद्दल माझ्याकडे तक्रार करतोस, हरीशला चुकीचं वागायला तू शिकवलंस, वरदला लाच देऊन आमच्यासमोर नाटक करायला लावलंस, तू एक नंबरचा स्वार्थी आणि आपलपोटी मुलगा आहेस. इथे केलेली पापं इथेच फेडावी लागतात संतोष. हे सगळं लक्ष्मी त्याला सुनावते. तर दुसरीकडे हे सगळं हरीश आणि मंगल बाहेर उभे राहून ऐकत असतात आणि लक्ष्मीचा हा कडक लक्ष्मी अवतार पाहून ते दोघे देखील घाबरतात. तसेच तिचा हा अवतार पाहून प्रेक्षक देखील लक्ष्मीवर कौतुकाचा वर्षाव करत आहेत. तिचा नादखुळा अवतार पाहून प्रेक्षकांनी या प्रोमोवर खूप चांगल्या कमेंट्स करत तिचं कौतुक केलं आहे. कडक लक्ष्मी आज अक्कासाहेब दिसल्या, नादखुळा हेच रूप सुंदर दिसतं, हाच अवतार कायम असावा, अशा अनेक कमेंट्स करत तिच्या या कडक लक्ष्मीच्या भूमिकेचं भरभरून कौतुक करत आहेत. एकूणच हर्षदा खानविलकर यांची कडक लक्ष्मीची ही भूमिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरत आहे. तर तुम्हाला कडक लक्ष्मीचा हा अंदाज कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मालिकेच्या अशाच काही खास अपडेटसाठी itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.